पियुष हा चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करतात लाज वाटतात का तुम्ही नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस ऐकून बोट वगैरे नाही बोला तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट ना? वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्यांनी केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाउटफुल तिथं कुठं काय ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी त्याला असं वगैरे नाही करून लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे तुमची असली असली आमची तर मुलगीच आहे तुमच्याबद्दल काही लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकून तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे तुमची काय आमची काय एकच आहे तुमच्याबद्दल काही विषयच नाही मला काही असतं ना तर तुम्ही या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही नाही काही त्याला बसलेले अकलला म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक जिथे तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही तुझ्याकडनं तरी मी तिथं मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे सपोर्ट विषय नाही ताई आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण पण हा विषय माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो आणि चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो त्याला काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काही बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे विचारा मी सोपडे तू विसरू नको तुझ्या माझे उपचार ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा